जनता झाली बेजार, जनता झाली बेजार, जनता.
दरवाढीचा नाही मेळ.
निवडणुकीच्या पूर्वी एक बोलायचं आणि निवडून आल्यानंतर परत दुसरं करायचं. हे लाडक्या बहिणीबरोबर पण तेच झालं. आज मला आठवण करून द्यायची, रामदेव बाबा ते कुठे गेले, अमिताभ बच्चन कुठे गेले आणि अक्षय कुमार कुठे गेले? जे तीनशे आणि चारशे मध्ये तुम्हाला सिलेंडर पाहिजे का? आणि त्यावेळेला पाचशे रुपयामध्ये मिळणाऱ्या सिलेंडरवर काँग्रेस पक्षावर जे आक्षेप ओढायचे, आज हजार रुपयाचा सिलेंडर झाला, परत पन्नास पन्नास रुपये वाढतायत. पगार एकीकडे वाढत नाही, सगळीकडे ट्रॅफिकचा धिंगाणा चाललाय. पण अस्तित्वातलं सरकार वक्फ बोर्ड असेल, हिंदू मुस्लिम असेल, ना महागाईकडे लक्ष देत ना बेरोजगारीकडे लक्ष देत. पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने हे झोपलेल्या बहिऱ्या सरकारला, या चोराच्या सरकारला आठवण करून देऊ इच्छितो की जर तुम्ही हे महागाई नियंत्रणात आणली नाही तर लोक रस्त्यावर उतरतील आणि तुम्हाला घरातनं काढू काढू मारतील, एवढं लक्षात असू.
बीजेपी सरकार. तर दुसरी घोषणा आहे, पंतप्रधान म्हणाले.
भाजप सरकारचा, गॅस दरवाढ करणाऱ्या मोदी सरकारचा, अरे भाजप सरकार, भाजप सरकार, मोदी सरकार, भाजप सरकार, मोदी सरकार. अरे गॅस नेतृत्वाखाली पुणे शहर जिल्हा काँग्रेसच्या माध्यमातून पुणेकरांच्या सर्वसामान्यांच्या हिताकरता या भाववाढीच्या विरोधात तीव्र निदर्शनं, केंद्र सरकारचा धिक्कार करण्याकरता या ठिकाणी बालगंधर्व सारख्या झाशीच्या राणीच्या ऐतिहासिक चौकात आपण या ठिकाणी करत आहोत. तमाम पुणेकरांना विनंती आहे की त्यांनी आपण सहभागी व्हावं आणि हे केंद्र सरकारच्या विरोधातली घोषणा या सत्ताधाऱ्यांच्या.